वारी वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. आत्मनिवेदन भरित रोडगा, आत्मनिवेदन गाईल हारो हारी, आत्मनिवेदन भरित रोडगा निवतील हारो हारी, आत्मनिवेदन भरित रोडगा निवतील हारो हारी, आत्मनिवेदन भरित रोडगा तुमच्या वारी, जनार्दनी धन्य खंडेराव त्यावर तुमच्या वारी, एका जनार्दनी धन्य खंडेराव त्यावर तुमच्या वारी, जनार्दनी धन्य खंडेराव त्यावर तुमच्या वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारी.
मित्रांनो, आपण आलो आहे कडेपठाराच्या कडेपठार जेजुरी गड श्री खंडेरायाचं. चला आपण पोहूया. आपण आलो आता डोंगराजवळ. चला पोहूया. हा मित्रांनो, आलो आपण हा पहिल्याच पायरीजवळ, कडेपठार जेजुरी गड खंडेरायाचा जुना गड. चला पाहूया. असा गड आहे. आपण पाहू शकता आपल्या पाठीमागं डोंगर आहे. मी इथून पहिलं सुरुवातीचं आहे पायरी खंडेरायाकडे जायची कडेपठाराची. चला ठीक आहे, सुरू करूया व्हिडिओ. हम्म. जय मल्हार. चला. येळकोट येळकोट जय मल्हार. चला मित्रांनो, आपण आलोय आता जुन्या गडावर. चला चंगुरालो आपण वर आता. थोडा व्हिडिओ मोठा लंबा होईल. चला पाहूया. असा गड आहे.
चांगला भारी पायऱ्या पण हा, काही असो का नसो भारी बनेल हे पायऱ्या. चढायला लय उच्च बने. आपण पाहू शकता ते झेंड्याजवळ आहे, समोरचा झेंडा दिसतोय, त्याच्या पलीकडं कडेपठार आहे. खूप दमाला आहे, खूप दमलो आहे. पाय खूप दमाला लागले आता. तू बनवून तुला बनवता येतं.
चला मित्रांनो, आता थोडा राहिलेला आहे गड, चला पाहूया. चला आपल्यासाठी खास व्हिडिओ घेऊन येत आहे. मी आणि माझा मित्र आलेलो आहे, चला पाहूया. जवळजवळ राहिलेला आहे. आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईबर करा, शेअर करा आपल्या मित्रापर्यंत आणि लाईक करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ येत आहे आपल्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पाहूया व्हिडिओसमोर. चला मित्रांनो,
आपण पाहू शकता मित्रांनो किती खोलदरी आहे. आम्ही पहिल्या वेळेस याच मार्गाने आलो होतो, आता आलो आपण आता जवळजवळ. आपण पाहू शकता असा आहे खंडेरायाचा कडेपठारगड. चला पाहूया. बोला येळकोट येळकोट जय मल्हार. पहा किती खोल आहे. पहा किती हिरवगार झालंय गडाशेजारी.
असा व्हिडिओ मित्रांनो आपण पाहू शकता. आपण आलो आता वर, चाललो आहे समोर. पाहू शकता फार जंगल छान आहे. इथं आलं तर इतकं हिरवगार आहे बघायसारखं. तुम्ही पाहू शकता हे पटे कडेपठार आहे खंडेरायाचं.
किती पायऱ्या असतील? लोक म्हणतात गडाला नऊ लाख पायरी आहे. मोजायला कधी गेलं ना अख्खे दोन दिवस लागेल मित्रांनो. आणि बघायला कधी गेलं ना खाली खूप खोल आहे. आपण पाहू शकता किती खोल आहे ही. चला पुढं पाहूया. पाण्याचं पण वातावरण आहे मित्रांनो, खूप पाऊस झालेला आहे. आपण आता इथं थांबलेलो आहे. शितोडे चालू आहे बारीक, दोन मिनटं थांबूया इथं. चला दाखवूया पुढं, न वेळ घालता. चला पाहूया. हिरवगार झालं आहे, पावसाचं खूप हे आहे तिकडं, हिरवगार आहे हिरवगार. चला पाहूया समोर. आता जवळजवळ आलेलो आहे आपण. अजून कमीत कमी दोन अडीच किलोमीटर अंतर असेल वर जायला. पाहूया, नवीन जोडपे बसलेले आहे इथं, पाहूया. चला जाऊया. लग्न झालं की नवीन जोडपे पण येतात इथं. पहिलं दर्शन खंडेरायाचं घ्यायला, गणपतीचं घेते पहिलं, दुसरं दर्शन खंडेरायाचं. महाराष्ट्राचं कुलदैवत आहे खंडोबा. पाहू शकता काही वारकरी भक्त पण आलेले आहे. मेन माझा मित्र आलेलो आहे सोबत. आपण पाहू शकता मित्रांनो, असा खंडेरायाचा गड आहे. चला जाऊया वर. आलो आता जवळजवळ, थोडं राहिलं अंतर. न थकता न हे करता आम्ही सासवडूनपासून सरळ आलेलो आहे आणि डायरेक्ट गडावर चाललेलो आहे. ना कुठं थांबलो नाही ना कुठं नाही. म्हणलं पहिलं दर्शन खंडेरायाचं घेऊ आणि जुन्या गडावर कडेपठारचं, मग नव्या गडावर जाऊ आणि मग पालखीची पाठ पाहू. पालखीची, माऊलीची, माऊली खंडेरायाच्या द्वारी. चला पाहूया. आलो आता जवळजवळ. आपण पाहू शकता फार मोठा डोंगर आहे. बघायला कधी गेलं तर लंगार बघा भाऊ समोर किती अजून मित्रांनो. जाऊया पाहूया.
मित्रांनो पाहू शकता आपण आलो आता खंडोबाच्या कडेपठाराजवळ. आता थोडा राहिला, जवळजवळ आलो आहे आता. आलो मित्रांनो आपण जवळजवळ. आपण पाहू शकता जास्त वेळ न घेता आलो आता जवळ. मित्रांनो तुम्ही पाहू शकता आपण आलो कडेपठार गडावर.
आलो आता. आता काही नाही, दोनशे फुटावर खंडेरायाचं मंदिर आहे. आपण पाहू शकता कडेपठार. येळकोट येळकोट जय मल्हार. आपण पाहू शकता मित्रांनो, हे गडाचं परिस परिसर आहे. आलो आहे आपण आता मल्हारीच्या द्वारी. माऊली आली आहे मल्हारीच्या द्वारी. चला कडेपठारजवळ आलो आहे आपण आता. चला मित्रांनो, आपण आलो आहे मंदिराजवळ. आपण पाहू शकता. चला पाहूया, आलो आहे आपण जवळ. तुम्ही बोला, तुम्ही बोला. हे खंडोबाचं मंदिर आपण पाहू शकता. हे आतमध्ये एक पायासाठी हे पाहू शकता आपण. कडेपठारावर आलो आहे आपण आता. कडेपठार महाराज की जय. आपण पाहू शकता हे असं आहे कडेपठार. आपण पाहू शकता हे खंडोबाचं मंदिर आहे. हे असं आहे. चला पाहूया, भंडारा लावूया एकदा. येळकोट येळकोट जय मल्हार. आपण लागलो आता दर्शनाच्या वारीमध्ये रांगेत. आपण पाहू शकता दर्शनासाठी रांग आहे. खंडोबाचं मंदिर आहे मित्रांनो, आपण पाहू शकता.
भाविकांनी आपला सर्व कुलाचार संपन्न झाल्यावर मंदिराच्या आवारात आपल्या पायदळी येणारा छोटासा खोबऱ्याचा तुकडा देखील जमा करून मंदिरासमोर ठेवलेल्या श्रीफळ कुंडात मनोभावे जमा करावा.
असं आहे. येळकोट येळकोट. पाहू शकता मित्रांनो, आपण आलो या मंदिरामध्ये. हे असं मंदिर आहे मित्रांनो खंडेरायाचं. येळकोट येळकोट. जय मल्हार.